मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या मालिकेच्या नवीन भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे तो जीवा नंदिनीने काहीच खाल्लेलं नसतं आणि तिचा मूडही ऑफ असतो, त्यामुळे तिला वरण भात खाण्यासाठी घेऊन जातो. त्यावर ती नंदिनी नाही नाही म्हणत असते, पण जीवा काही तिला उपाशी पोटी झोपू देत नाही आणि तिला एक एक घास तिच्या फॅमिली मेंबर्सचे नावं घेऊन भरवतो आणि त्यानंतर तो नकळतपणे त्याच्या तो तोंडातून निघतं. आता एक घास जीवाचा, त्यानंतर तो त्याला कळतं आणि तो चमचा तिला न भरवता वापस त्या बाउलमध्ये ठेवतो. त्यावर नंदिनी त्याला विचारते, काय झालं, तुमचा हातचा घास मी खाणार नाही असं वाटलं का? त्यावर तो म्हणतो काही नाही आणि तिला घास भरवतो. त्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते, हसू येतं आणि त्यानंतर तो वरण भात खरकटं थोडंसं तिच्या तोंडाला चिटकलेलं असतं. त्यावर जीवा तिला ते सर्व इशाऱ्याने सांगतो, पण तिला कळत नाही की नेमकं हा काय म्हणत आहे. त्यानंतर तो जीवा स्वतःच्या हाताने तिच्या ओठाखाली लागलेला वरण भात काढतो आणि त्या नंदिनीला म्हणतो, बघ, बघता बघता सगळी बाऊल फिनिश झाली. त्यानंतर ती म्हणते, हो, आत्ता जेवण केल्यानंतर कळालं खरंच पोटात भुकेने किती मोठा खड्डा पडला होता, आता मला जरासं बरं वाटत आहे असं ती जीवाला सांगते. आणि त्यानंतर जीवा स्वतःच्या मनाशीच असं म्हणत असतो, खरंच नंदिनी, मी तुझा वरण भात आहे की नाही हे तर मला काही माहीत नाही, पण जोपर्यंत मी तुझ्यासोबत आहे तोपर्यंत मी तुला कधीच उपाशी पोटी झोपू देणार नाही. आणि त्यानंतर तो तिला पाणी देतो, पाण्याचा ग्लास देतो आणि नंदिनी तिथनं उठते आणि दुसरीकडे जायला निघते. त्यावर जीवा तिला अडवतो आणि थांबवून विचारतो, नंदिनी तुला एक विचारू का, म्हणजे तू आता तुझ्याकडे 24 तास आहेत आणि या 24 तासांमध्ये तू काय पुरावे आणणार आहेस? त्यावर ती म्हणते, जीवा प्लीज मला हे विचारू नका, मला चांगलंच माहीत आहे पुरावे कसे आणि कुठनं आणायचे. त्यानंतर तो म्हणतो, मी काही तुझी मदत करू का? त्यावर ती म्हणते, मला या सगळ्यामध्ये तुम्हाला ओढायचं नाही आहे. आणि इकडे तो पार्थ आणि ती काव्या दोघेजणे त्या बाईच्या घरी जेवण करत असतात. त्यानंतर ती काव्या ताट वाढून घेते. त्यावर तिने वाढलेलं ताट पार्थला वाटतं की त्याच्यासाठीच वाढलेलं आहे की काय. त्यानंतर तो ताट ओढून घेतो. त्यावर ती म्हणते, तुम्ही तुमचं नवीन ताट वाढून घ्या देशमुख, हे ताट तर मी माझ्यासाठी वाढून घेतलं होतं. त्यानंतर तो म्हणतो, वाढलेलं कोणीही असो, आता ती मी घेतलं आहे तर ते माझंच आहे असं म्हणून ते त्या ताटाची ओढाओढ करायला लागतात. आणि तिथे असलेली ती बाई त्या दोघांनाही रागवते आणि म्हणते, तुमचा काही बालविवाह झाला आहे का, असं काय लहान लेकरागत भांडत आहात ताटावरनं, लहान आहात का?
तुम्ही काही
त्यानंतर तो म्हणतो, नाही असं नाही, पण आता तुम्हीच सांगा, हे ताट मला वाढलं होतं तर मग ह्या कसं घेऊ शकतात? त्यावर ती बाई म्हणते, गप करा तुमच्या दोघांचीही बडबड. त्यावर ती म्हणते आता मी सांगते ते ऐकायचं, दोघांनीही एकाच ताटामध्ये जेवण करायचं. त्यावर पार्थला आनंद होतो, पण तो असं दाखवतो की त्याला ते आवडलेलं नाही आहे. त्यानंतर तो म्हणतो नाही नाही असं चालणार नाही, आम्हाला दोन ताटं लागतील, असं आम्ही एका ताटामध्ये नाही जेवू शकत. त्यावर ती म्हणते सांगितलं ना एकदा तर गप जेवायचं, मला हनुमाने सांगितलं आहे तुमचं ताजं ताजं लग्न झालेलं आहे आणि ताज्या ताज्याच तुम्ही त्या मंगळसूत्राच्या वाट्या देखील सरळ केलेल्या आहेत, मग आता ताजं आणि गरम वाढलं आहे तर गुपचूप एका ताटातूनच जेवायचं. त्यावर तो पार्थ म्हणतो नाही असं जमणार नाही. त्यावर ती बाई म्हणते तुमचं नक्की लग्न झालेलं आहे ना? त्यावर तो म्हणतो तुम्ही का हो असं सारखं सारखं आम्हाला विचारता, लग्न झालं आहे ना, लग्न झालं आहे ना, तुम्हाला काय आम्ही न लग्न झालेल्यासारखे दिसतो की काय? त्यावर ती काव्या म्हणते हो ना, आणि हे मंगळसूत्रही मी घातलेलं आहे. त्यावर ती बाई म्हणते कोणाच्या नावाचं घातलेलं आहेस काय माहीत, जर तू ह्याच्याच नावाचं मंगळसूत्र घातलेलं आहेस तर तुम्हाला एका ताटामध्ये न जेवायला काय झालं? त्यानंतर ती काव्या त्या ताटामध्ये एकाचाच दोघांसाठी वाढून घेते आणि अर्धी अर्धी भाकरी, त्याची त्याची वेगळी भाजी आणि हिची वेगळी भाजी एकाच ताटामध्ये वेगवेगळं करून ठेवते. ते पाहून ती बाई म्हणते असं नाही, आता जाऊ दे, तू काय कर, आता एकमेकांना तुम्ही घास भरवा, जर तुम्ही खरंच नवरा बायको आहेत तर एकमेकांना घास नाही भरवायला तुम्हाला काय होतं, ह्यात कसली आली आहे लाज, तो तुझाच नवरा आहे ना, मग त्याला घास भरव असं तिला सांगते. आणि त्यानंतर इकडे तो जीवा नंदिनीला फोर्स करत असतो, नंदिनी मी तुझी मदत करतो. त्यावर ती नंदिनी म्हणते नाही जीवा, मला ह्या सर्वांमध्ये तुम्हाला भरकटायचं नाही आहे, उगाचच माझ्यामुळे मला तुमच्यामध्ये आणि बाबामध्ये वाद नको आहेत, कारण आधीच बाबाचा मूड माझ्यामुळे ऑफ होता, त्यांना हे मी सर्व वसू आत्यांवर लावलेले आरोप आवडले नाही आहेत, पण माझ्यावर विश्वास ठेवा, मी खरंच बोलत आहे, हे सर्व वसू आत्यांनीच केलेलं आहे. त्यानंतर तो म्हणतो हो नंदिनी, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मला माहीत आहे तू उगाचच असे कोणावरही आरोप करणार नाहीस आणि बाबांनी देखील ते मान्य केलं आहे. त्यावर ती म्हणते मान्य केलं आहे ते तसं म्हटलेत, पण तरी देखील त्यांचा ते माझ्यावर नाराजच आहेत, त्यावर उगाचच आता माझ्यामुळे ते तुमच्यावर चिडायला नको. त्यावर तो म्हणतो अगं मी जर तुझी मदत केली तर बाबा माझ्यावर का चिडतील तूच सांग. त्यावर ती म्हणते नको जीवा प्लीज, मला तुम्ही आता फोर्स करू नका, आधीच माझ्या डोक्यामध्ये खूप विचार चालू आहेत. त्यावर तो म्हणतो ठीक आहे, तुला असं वाटतं ना मी ह्यात उगाचच भरडलो जाईल तर ठीक आहे, आपण दोघंही सोबतच भरडले जाऊ, उगाचच आपण काही लग्नामध्ये 7 वचन उगाचच घेतलेले आहेत का? त्यावर तो म्हणतो असं नंदिनीला, नंदिनी म्हणते ज्या लग्नच आपल्याला पुढे कंटिन्यू करायचं नाही, ते टिकणारच नाही, तर त्या लग्नामध्ये दिलेला वचनाचं काय आहे मोल?
आणि त्यानंतर.
ती नंदिनी म्हणते, खरं तर तुम्ही माझी काळजी करूच नका, कारण माझ्यावर हे घर सोडून जाण्याची वेळ येणारच नाही. माझ्याकडे खूप जबर पुरावे आहेत आणि ते कसे मिळवायचे हे मला चांगलंच माहीत आहे. आणि इकडे रम्या आणि वसुआत्या एकमेकांशी बोलत असतात. त्यावर ती रम्या म्हणते, खरंच आई मला तर खाली भीतीच वाटली होती आधी, पण तू असा काही गेम ते नंदिनीवर उलटवलास, खरंच मला याचा अंदाज नव्हता. खरंच आई तुला मानलं, असं ती त्या वसुआत्यांना म्हणत असते. त्यावर ती म्हणते, खरंच ती किती मूर्ख नंदिनी आहे, तिचा भोळेपणाच आज तिच्या भोवती भिनला, तिला एवढंही कळू नये का मीच तो नंबर त्या माझ्या मोबाईलमध्ये मुद्दामून तिची दिशाभूल करण्यासाठी ठेवला होता आणि ज्यावेळेस ती घरच्यांसमोर हे सांगायला गेली त्यावेळेस मी तो डिलीट केला. तिच्याही एवढंही लक्षात येऊ नये की मी हा नंबर डिलीट करू शकते. खरंच मूर्ख आहे ती आणि मला पुढेही काय करायचं हे चांगलंच माहीत आहे. तू काळजी करू नको, तिच्या हाताला काहीच लागणार नाही. येत्या 24 तासात ती नक्कीच ह्या घराबाहेर जाणार. आणि इकडे पार्थ तिला आईचा फोन आला होता आणि त्यावेळेस मानिनी काकूंचा आवाज टेन्शनमध्ये येत होता. याच गोष्टींचा पार्थ विचार करत बसलेला असतो. त्याला असं वाटत असतं की खरंच आई टेन्शनमध्ये होती का, घरी काही झालं असेल का, आईचा आवाज का असा येत होता, या सर्व प्रश्नांचे त्या काहूर त्याच्या मनामध्ये उठलेलं असतं. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे तो माणूस हनम्या नावाचा येतो आणि त्याला म्हणतो, काय कसली काळजी करत आहात, तुम्हाला आत्ता घरून फोन आलता, त्याच विषयाबद्दल विचार करत आहात ना? त्यावर पार्थ म्हणतो हो. त्यावर तो म्हणतो, काही काळजी करू नका, सगळं काही ठीकच असेल. त्यावर तो पार्थ म्हणतो, हो नक्कीच तसंच असलं पाहिजे. आणि एक गोष्ट मात्र बरी झाली म्हणजे आत्ता माझ्यासोबत काव्या आहे तिथे, आणि जर काव्या तिथे असल्या तर मात्र उगाचच त्यांची चिडचिड झाली असती, फोन करून मला चिडल्या असत्या आणि आता ही दरड कोसळली त्याचाही माझ्यावरच त्यांनी माझ्या माथ्यावरच टोमणे लावले असते की तुमच्यामुळेच ती दरड कोसळली असणार असं म्हणून ते दोघेही हसायला लागतात. त्यावर तो हनम्या म्हणतो, तुम्ही तर फारच घाबरता तुमच्या कारभारींला. त्यावर तो पार्थ म्हणतो, हो पण तुमच्यापेक्षा जरा कमीच घाबरतो. त्यावर तो म्हणतो, मी घाबरत नाही हो, मी फक्त थोडंसं घाबरतो आणि घाबरत असल्याची ॲक्टिंग करतो, तिला वाईट वाटू नये म्हणून. त्यावर तो म्हणतो, हो मी पण तसंच करतो, पण मी जरा कमी ॲक्टिंग करतो. आणि त्यानंतर पार्थ त्या हनम्याला म्हणतो, बसा ना दादा, तुमच्याशी जरा बोलायचं आहे. त्यावर तो म्हणतो, बोला ना, माझ्याच घरात मला बसायला सांगतात आणि हसायला लागतो. त्यानंतर तो पार्थ त्याला विचारतो, म्हणजे ताई तुमच्या मागे एवढं लाटणं वगैरे घेऊन लागलेले असतात, तुम्हाला राग येत नाही का, तुम्ही कसं काय हो हे सर्व सहन करता? त्यावर तो हनम्या त्या पार्थला सांगतो, खरं तर मी तिला नाही, तीच मला सहन करते.
त्यावर तो म्हणतो म्हणजे? तर तो सांगायला लागतो माझ्या तब्येतीवर जाऊ नका, माझ्या अंगामध्ये खूप मस्ती आणि खोड्या आहेत. मी कसं सर्व दिवसभर जे काही कमाई करतो ती रात्री सगळी पत्त्यामध्ये घालून येतो. मला पत्ते कुटायचा खूपच नाद आहे.
मी
मी रात्री हे सगळे पैसे घालून आलो आहे हे कळालं की मला ती खूप चिडायची. हे तर काहीच नाही, आधी तर मी खूप दारू प्यायचो, फुल ताईट होऊन यायचो. मग ती मला नाही नाही ते बोलायची, हाणायची, मारायची, वाटेल ते शिव्या द्यायची. पण त्यानंतर तीच माझ्याजवळ यायची आणि मला गोडीत प्रेमाने विचारायची, हणम्या तुला खूप लागलं का रे, चल आता काही खाल्लं आहेस की नाही, दोन घास खाऊन घे. मग त्यानंतर मी पण जरा भाव खायचो आणि नाही नाही म्हणायचो. पण त्यानंतर मग मी पण तिला विचारायचो तू तरी खाल्ला आहेस का, आणि मग आम्ही दोघं प्रेमाने सोबत जेवण करायचो.
त्यानंतर
तर त्याचं हे सर्व बोलणं ऐकून पार्थ म्हणतो म्हणजे वरवर राग दाखवता पण मनातनं फार प्रेम करता तुमच्यावर.
त्यावर
तो हणम्या म्हणतो अहो प्रेम म्हणजे काय विचारूच नका, माझी फणस आहे ती, म्हणजे वरून जरी काटेरी आणि टोचणारी जरी वाटली ना तरी आतून माझ्यासाठी खूप विचार करते, खूप काही संसारासाठी करत असते ती.
आहे
कशी बघितली ना तुम्ही. त्यावर तो पार्थ म्हणतो काही काय बोलता हो. त्यानंतर ते दोघेही हसायला लागतात. त्याला म्हणतो दादा एवढं सर्व कळतं तर मग सोडून द्या ना दारू, का पिता? त्यावर तो म्हणतो सर्व कसं सोडणार, आता दारू सोडली ना तिच्यासाठी.
त्यावर
तो हणम्या म्हणतो तुम्ही दोघं अगदी मजेशीर आहात. मगाशी तुम्ही जेव्हा भांडण करत होतात ना तेव्हा कशी ती तुमची बायको तुमच्याकडे असं बघत होती रागाने, खाऊ का ठेवू असं वाटत होतं तिला. त्यावर तो पार्थ म्हणतो अहो ते आमचं फिसकारलेलं मांजर आहे.
त्यावर
तो म्हणतो ती फिसकारणारी जरी असली तरीही ती नख मारत नाही, आपलं मांजर आपल्यावर फिसकारतं आणि नंतर प्रेमाने स्वतःच गोंजारतं.
त्यानंतर
तर तो म्हणतो संसारामध्ये हे सर्व आलं, रागवणं, रुसणं, फुगणं, पण संसाराची खरी मजा तर त्यातच आहे नाही का, असं तो त्या पार्थला सांगत असतो. आणि त्यानंतर इकडे वसू आत्या एकटीच राखी हातामध्ये घेऊन विचार करत बसलेली असते. ते पाहून ते विक्रम काका तिथे येतात आणि तिला म्हणतात काय गं ताई, तू इथे काय करत आहेस आणि हे काय तुझ्या डोळ्यामध्ये पाणी का आलेलं आहे? खरं तर विसरलीस का आज किती मोठा दिवस आहे, आनंदाचा क्षण आहे, आज राखी पौर्णिमा आहे. मी तुला इकडे औक्षण करून घेण्यासाठी तुझ्याकडनं राखी बांधून घेण्यासाठी घरभर तुला सापडत आहे आणि तू तर इथे काय करत आहेस, बसली आहेस, चल लवकर मला राखी बांध. त्यावर ती म्हणते अरे माहीत आहे ना मी कसं विसरेन, हे बघ मी तर इथे पूर्ण तयारी करूनच बसलेली आहे आणि मी रडत नाही तर हे आनंदाचे क्षण आहेत विक्रम, आनंदाचे अश्रू आहेत.
हे
त्यानंतर ते काका म्हणतात बरं बाद झालं आता, आणि त्या काकूंचे म्हणजेच त्यात त्यांचे डोळे पुसतात आणि तिला म्हणतात चल आता वसुताई आपण राखी बांधून घेऊयात, तू मला औक्षण कर, केव्हापासनं ओवाळणी घेऊन बसलो आहे मी.
त्यानंतर
तर त्या रडत रडत म्हणतात खरं सांगू का विक्रम, मी तर केव्हाचपासनं आस लावून बसले होते तू येशील आणि माझ्याकडनं राखी बांधून घेशील. ओवाळणीची सर्व तयारी देखील मी केलेली आहे, राखी ही हातामध्ये घेऊन बसले आहे मी, असं त्या काकांना सांगत असतात आणि म्हणतात, पण मला मनामध्ये विचार आला आज तू माझ्याकडनं राखी बांधून घेशील की नाही. तर ती स्वतःच्या मनाशीच म्हणते, आता आज हा रक्षाबंधनाचा धागा मी तुझ्या हातात बांधला की यानंतर मी तुला या धाग्यामध्ये असं काही जगडून ठेवेन की त्यानंतर तू कधीही माझीच रक्षा करशील आणि त्या नंदिनीने काही सांगितलं तरी तुला ते कधीच पटणार नाही. आणि त्यानंतर इकडे ती काव्या आणि पार्थ घरी यायला निघालेले असतात. त्यावर ती बाई म्हणते, अगं जातो असं नाही तर येतो असं म्हणावं सुहासिनीनी, आणि हे काय तू हळदी कुंकू न लावता जाणार आहेस की काय? त्यानंतर ती पंचीपाळ घेऊन येते आणि इकडे सर्वजण डायनिंग टेबलवर नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. त्यावेळेस ती रम्या नंदिनीला म्हणते, नंदिनी तुझ्या लक्षात आहेत ना, 24 तासातले 12 तास तर आता तुझ्या हातनं गेलेले आहेत, आता फक्त 12 तासच तुझ्याकडे उरलेले आहेत, काही पुरावा तुझ्याकडे आहे की नाही आणखी, असं म्हणून छोटीशी स्माईल देते. आणि त्यानंतर इकडे ती वसुआत्या जेलमध्ये एका कैद्याला भेटण्यासाठी आलेली असते आणि त्याला सांगते, फक्त एवढं माझं काम करायचं, बाकी पैसाचा विचार तू करू नकोस, तुला हवं ते भेटेन, फक्त हे काम मात्र तू चोख केलं पाहिजेस, असं त्याला ती समजावून सांगत असते. आणि त्यानंतर इकडे ती नंदिनी देखील तिचे पुरावे सापडण्यासाठी आश्रमामध्ये गेलेली असते आणि तिथनं ती एका माणसाचा नंबर घेते आणि त्यानंतर त्यालाच भेटण्यासाठी म्हणून ती तिथनं निघालेली असते. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट मात्र नक्की करा.